सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस करा आणि बेल क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी शहर विकास आघाडीचे जोरदार शक्ती प्रदर्शन करीत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर व नगरसेवक पदांसाठी सतरा जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केला शहर विकास आघाडीचा विजय असो संदेश पारकर तुम आगे बडो हम तुम्हारे साथ है अशी घोषणाबाजी करत परिसर दणानून सोडला जनतेच्या विश्वासावर आम्ही जिंकणार अशी प्रतिक्रिया संदेश पारकर यांनी व्यक्त केली यावेळी पारकर काय म्हणाले ते पाहूया जे सत्ताधारी आहे या सत्ताधरांचा पराभव जो आहे हा त्या ठिकाणी खरं तर आज स्वर्गीय महासेब ठाकरे यांचा स्मृती दिन आहे पहिलं त्या त्या सगळ्यांना अभिवादन मी त्या ठिकाणी करतो त्याचबरोबर एक कणकोली शहर है, एक महत्त्वाचं शहर आहे याला एक राजकीय सामाजिक सांस्कृतिक आध्यात्मिक असं त्या ठिकाणी वारसा लागतो नंतर कोणालाही नामनिर्देशन कक्षामध्ये प्रवेश दिला जाणार नाही त्यामुळे तीन तीनच्या आतमध्ये नामनिर्देशन कक्षामध्ये प्रवेश करण्यात यावा जे उमेदवार आहेत त्यांनी बाबासाहेब पटवर्धनाची गर्व भूमी खरं तर या शहराला एक पुन्हा एक त्या ठिकाणी लौकिक मिळावा एक स्वच्छ कणकोली एक सुंदर कणकोली एक शांत कणकोली एक कणकोलीचा सर्वांगीण विकास व्हावा असा एक प्रामाणिक प्रयत्न नगर या नगरपंचायतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आहे आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचंच आणि कार्यकर्त्यांचं आणि या शहरवासियांचं आणि सगळ्या पक्षांचं मी त्या ठिकाणी मनापासून आभार मानतो की ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी हा पाठिंबा या ठिकाणी दर्शवलेला आहे नक्कीच दोन तारीखला भरघोस त्या ठिकाणी मतदान होईल आणि तीन तारीखला शहर विकास आघाडीचा सगळ्याचे सगळे सतराच्या सतरा नगरसेवक हो, आणि नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मोठ्या मतधिक्यानं या मतदारसंघात होईल संदेश भाई उद्धव पक्ष म्हणून उद्धव ठाकरे यांनी सत्ताधारी पक्षांसोबत जाण्यास विरोध केला होता त्यांना नाराजी सुद्धा व्यक्त केली होती मात्र अशा प्रकारची आघाडी आपण केला काय सांगाल या ठिकाणी कुठलाही पक्ष राजकीय पात्र बाजूला ठेवून आम्ही सगळे एक शहर विकास आघाडी म्हणून एक सक्षम पर्याय हा त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना दिलेला आहे आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये जनतेचा त्या ठिकाणी कौल आहे हा कौल आपल्याला त्या ठिकाणी तीन तारीखला त्या ठिकाणी दिसते आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की ही सगळी आघाडी करत असताना त्या ठिकाणी सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना सामावून घेण्याचं काम सगळ्याच त्या ठिकाणी नेत्यांनी केलं आणि म्हणून या ठिकाणी संपूर्ण सगळी शहर विकास आघाडी या ठिकाणी शक्य झालेली आहे भाई आपण ही जी आघाडी केला ती आघाडी करत असताना आपल्या सक्षश देत नाही खरं तर याबाबतचे चर्चा निर्णय त्या ठिकाणी झालेले आहेत आणि म्हणूनच ही शहर विकास आघाडी त्या ठिकाणी हा निर्णय झालेला आहे तर महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या अनेक आघाड्या सातत्यानं सगळ्या निवडणुकीला होत असतात त्यामुळे एक नवीन नाही कुठंतरी सत्ताधाऱ्यांना घेरण्यासाठी विरोधी पक्षाच्या मतांची विभागणी त्या ठिकाणी होता नये सगळे त्या ठिकाणी एकसंघपणे त्या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे म्हणून हा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केले कणकवली शहराच्या विकासासंदर्भात तुमचं शहर विकास आघाडी म्हणून काय विजय असणार आहे आणि कुठलं विजन घेऊन लोकांसमोर जाणार खरं तर आम्ही मगाशीच म्हणालो की कणकवली शहर हे महत्वाचं केंद्र आहे नुसतक शहरवासी जवळजवळ तेरा चौदा हजार लोकसंख्येचं हे शहर आहे पण त्याचबरोबर एक तालुक्याचं आणि या जिल्ह्याचं महत्त्वाचं केंद्र असल्यामुळे जवळजवळ लाखो लोक या शहरावर त्या ठिकाणी सातत्यानं आपलं जे काम असतं शैक्षणिक असेल तहसीलदार हो कार्यात तसेच सगळ्या स्तरावरचं हे त्या ठिकाणी या शहरातनं होत असतं आणि म्हणून या सगळ्यात जनतेला कसं त्या ठिकाणी सत्तेच्या माध्यमातून न्याय देता येईल विकासाचं व्हिजन घेऊनच त्या ठिकाणी आम्ही चाललेलो आहोत येणाऱ्या पाच वर्षामध्ये मूलभूत सुविधांबरोबर एखादं व्हिजन घेऊन त्या ठिकाणी आम्ही काम करणार आहोत आणि नक्कीच जी पाच वर्षाची संधी आहे त्या संधीमध्ये लोकांना त्या ठिकाणी योग्य लोकांना आम्ही निवडून दिलं अशा प्रकारचा निर्णय आपण केला या एक आनंद त्या पाच वर्षामध्ये लोकांना त्या ठिकाणी मिळेल कणकवली शहर विकास आघाडी या पॅनलच्या माध्यमातून म्हणून तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करताना सतरा प्रभागामध्ये कोणकोणते उमेदवार दिले गेले आहेत आणि कुठल्या प्रभागामध्ये कुठली नावं निश्चित केली गेली अनेक इच्छुक उमेदवार होते त्याच्यातनं त्या ठिकाणी प्रत्येक नेत्यांना विश्वासात घेऊन सतराही उमेदवार त्या ठिकाणी ठरवले आहेत आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार तर त्या ठिकाणी सगळ्याच पक्षांनी एकमत करून त्या ठिकाणी ठरवलेला आणि त्यामुळे सतराच्या सतरा नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येतील आणि नगराध्यक्षपदी मोठ्या मतदिकाने जनतेच्या आशीर्वादावर प्रेमावर विश्वासावर त्या ठिकाणी मी निवडून आम्ही तशा पद्धतीनं मागणी निवडणूक आयोगाकडे किंवा निवडणूक विभागाकडे त्या ठिकाणी केलेली आहे जो निर्णय त्या ठिकाणी देतील कुठलंही चिन्ह आणि कुठलंही त्या ठिकाणी आम्ही नक्की ते घेऊन लढू आणि परत एकदा मी आपल्याला सांगतो जनतेचा जो विश्वास आहे या विश्वासावर त्या ठिकाणी हे सगळं कुठलंही चिन्ह कुठलं त्या ठिकाणी नाही संदेश पालकर आणि त्याचा प्रभागातले उमेदवार हे सगळ्यांचं त्या ठिकाणी महत्व आहे त्या पद्धतीनं त्या ठिकाणी निवडणूक चिंतित आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात ही अशा प्रकारे महाविकास शहर विकास आघाडी होते आणि त्याचबरोबर सत्ताधारी असलेले शिवसेना पक्षप्रमुख मला या शहर विकास आघाडीत दिला आला आहे आणि आमदार निलेश राणे यांनी सुद्धा त्या संदर्भात वक्तव्य केलं आहे दर तर त्या एकूणच जर पाहिजे असेल तर भाजप विरोधी किंवा पालकमंत्र्यांना घेरण्यासाठी ही आघाडी असते की एक चर्चा आहे तर नेमकी काय भूमिका असते हा एक कणकोलीत पॅटर्न आहे जो महाराष्ट्रावर जाईल आणि ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचा भय आणि भ्रष्टाचाराचा जो कारभार आहे या कारभाराच्या विरोधात अशा पद्धतीनं लढलं जाईल आणि म्हणून आम्ही ही जी निवडणूक आहे ही नगरपंचायतीच्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी लढतोय गेल्या आठ वर्षामध्ये ज्या पद्धतीनं कारभार झाला या कारभाराला जनता या शहरातली कंटाळलेली आहे जो विकास अपेक्षित होता तो विकास झालेला नाही आणि त्या शहरामध्ये फक्त दहशत भय आणि भ्रष्टाचार ह्याच गोष्टी झालेल्या आहेत म्हणून हा सगळा बदल करायचा आहे परिवर्तन करायचा आहे आणि म्हणून यावर जनता त्या ठिकाणी सज्ज झालेली आहे काही भ्रष्टाचार म्हणताय पण जमीन म्हणतात की आपण विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढणार आहोत कोणता विकास नेमका कोणाचा विकास हाच प्रश्न कणकवलीकर विचारतायत या सत्ताधाऱ्यांचा प्रश्न जो कणकवलीकर विचारताय कोणाचा नेमका विकास झाला कोणता विकास झाला मतदार तर स्वतः दुर्बीन घेऊन शोधायला निघालेत चारशे कोटी रुपये दरवर्षी पन्नास कोटी रुपये येतात निधी नगरपालिकेसाठी गेल्या आठ वर्षामध्ये चारशे कोटी रुपये निधी आला चारशे कोटी रुपये गेले कुठे हा शोधण्याचा प्रयत्न कणकोलीत जनता त्या ठिकाणी करते कर आणि याचं उत्तर तीन तारीखला मतपेटीतला शहर विकास आघाडीमध्ये सुरुवातीला तिथं फॉर्म भरताना बिघड झाले दिसून येते आपल्याकडनं बघितलं तर बंडाळ दिसून येते जवळपास वैभव मालणकर यांच्या बहिणीनं अर्ज भरलेला आहे त्यानंतर मग मुरकर यांच्या सुनीनं सुद्धा अर्ज भरलेला आहे आपल्या मित्रपक्षाला जे उमेदवारी होती विरोधात त्यांनी आपले उमेदवारी दाखल केले काय सांगा तुमच्या जे काही मनात आहे ते काही होणार नाही या एकच वेळ आहे मागे घेण्याची तारीख आहे सगळं होणार आहे तुम्ही जे ते काही होणार नाही आमच्या आघाडीला कुठेही त्या ठिकाणी बिघाडी येणार नाही आम्ही सगळे सांगितपणे त्या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे हो जाऊन आणि हे यश जे आहे हे नक्की त्या ठिकाणी मिळवणार त्यांना समुद्रकिनारे वळणा वळणाचे रस्ते आणि तुंडार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनोराज निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करतायताय ना देवगड येथील ये स्वामी रेसिडेन्सी भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस ला सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्यासोबत